माझ्या आर्या अशी रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. मी तिला उचलून बाहेर आणलं. तेच मी बघून आता.
काय तुम्हाला बोलायचंय ती सागर, तू सगळं भोगलंय, पहिल्यापासून भोगलंय, दुसऱ्यासाठी उभा राहिलाय तू.
माझ्या आर्याला, निकिताला न्याय मिळवून द्या एवढीच अपेक्षा करते. सगळ्यांनी मागं पडू नका. सगळ्यांनी आता उभं राहिला तर उभं राहा आणि या दोन्ही मुलींना न्याय मिळवून द्या. माझी निकिता आणि आर्याला न्याय मिळवून द्या, हीच विनंती करते मी तुमच्यापाशी.
आम्ही तुम्हाला न्याय मिळवेपर्यंत सोबत आहे एवढं मी सांगते. आज आर्याच्या बाबतीत जे घडलं, निकिताच्या बाबतीत जे घडलं, आज जर घरात मुलगी सुरक्षित नाही तर ती मुलगी सुरक्षित आहे तरी कुठं नक्की? हे ह्या आर्याला आणि निकिताला हा न्याय मिळालाच पाहिजे. उद्या कुणी हा राहुल यादव असा दुसरा कुणी तयार नाही झाला पाहिजे.
आपल्या मुलीबाळी, आपल्या आया बहिणी आपल्या घरात सुरक्षित नाहीत का? का सुरक्षित नाहीत असा प्रश्न प्रत्येक नागरिकांच्या मनात आहे.
जेव्हा आपल्या वेळ येते का नाही तेव्हा उभं राहायचं, असं बऱ्याच लोकांचं म्हणणं. म्हणून एक कालवा करायचा, ही अशी करते ती, ती तशी करते ती. त्या लोकांसाठी मला एक म्हण आठवती, शिवाजी जन्मावा पण शेजारच्या घरात. अत्याचार झाला का नाही मेणबत्त्या घेऊन आम्ही रस्त्यावर उतरतो दुसऱ्यासाठी, पण जेव्हा आमच्यावर काय होईल का नाही तेव्हा मात्र तोच तोच.
आमच्या चिमुकलीवर जो अत्याचार झाला ती चिमुकली म्हणजे आर्या, हिला सर्व महिलांच्या वतीनं मी श्रद्धांजली वाहते. स्त्रीच्या रक्षणासाठी शिवरायांनी स्वराज्याची स्थापना केली आणि त्याच स्वराज्यात आज माझी स्त्री कुठेही सुरक्षित नाही. अत्याचार होतोय आणि आम्ही मात्र हातावर हात ठेवून शांतपणे बसतोय. नुसतीच आंदोलन मोर्चा काढून उपयोग नाही.
पण माझ्या माझ्या मुलीची खूप स्वप्न अधुरी राहिली. आर्मी पोलीस भरती व्हायचं होतं माझ्या मुलीला. ती सगळी स्वप्न तिच्या अधुरी राहिली. माझ्या मुलीला न्याय मिळायला पाहिजे. आर्याला आणि निकिताला न्याय मिळायला पाहिजे, बाकी काही नको. माझ्या मुलीला आणि आर्याला न्याय. मुलगी ती निकिता माझी मिस्टरांची बहीणच होती, म्हणून मी तिच्या पाठीशी उभं राहिलं होतं. दोघींना न्याय मिळायला पाहिजे, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे. माझ्या मुलीला आई.
माझ्या डोक्यात एकच, या मुलींना न्याय मिळवून द्यायचे, म्हणून मी त्या दिवशी तसा आक्रमक झालो होतो. काय तोंडात माझ्या त्यावेळेला गेल्याशिवाय काय कुणाला इकडं तिकडं कुणाला लागले असतल्या, जाहीर सभेत माफी मागतो बाबा, पण राजकारण थांबवा.
कुठंतरी लढवय्या हे आपल्या मनामनात बिंबलं पाहिजे. आणि त्यासाठी आम्ही अनेक वेळा बैठका करतो, अध्यात्म करतो. अध्यात्म तर केलंच पाहिजे, कारण महाराष्ट्र अध्यात्मावर चालतो. पण त्याचबरोबर जिजाऊंचा इतिहास शिकवा, सावित्रीबाईंचा इतिहास शिकवा, तारा राणीचा इतिहास शिकवा, आणि तर कुठं तर मुली आपल्या
नऊ दोन हजार तेराला रात्री साडे दहा वाजता.